अंबरनाथच्या वांद्रेपाडा परिसरात अठरा जानेवारी रोजी एका व्यक्तीवर गोळीबाराचा प्रयत्न करण्यात आला होता. संजय जाधव हे आपल्या मित्राच्या घरासमोर बसले असताना रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान त्यांच्यावर गोळीबार झाल्याची तक्रार संजय जाधव यांनी अंबरनाथ पश्चिम पोलिसांकडे केली होती. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी निशांत खची आणि राहुल कुडिया या दोन आरोपींना अटक केली आहे.
मी बसलो होतो कलेक्शनला, तर जोशात मला आवाज आला फाट दिशी. मी म्हणलं काय झालं, तर समोर काय तर पडलेलं दिसलं मला. मी माझ्या बाजूच्या मित्राला बोललो ते घेऊन ये बाबा, काय बघ. त्यांनी मला आणून दिलं तर मॅगझिन होत्या, त्यात पाच गोळ्या होत्या. पाच गोळ्या होत्या तर मी बोललो अरे हे काय, हे काय आता. मग मी ते उचलून साईडला ठेवलं आणि विचार करत होतो, तेवढ्यात मला फोन आले, संजय भाई संजय भाई तुम्हारे पे फायरिंग हो गया है. मैं बोला नहीं कुछ नहीं. नहीं नहीं फायरिंग हो गया है, तुमको कुछ मिला क्या? मला नहीं. नंतर परत तो फोन कट केल्यानंतर परत एक फोन आला, त्याच की त्याच नंबरवर फोन आला. मग बोलतोय संजय भाई संजय भाई दो लड़के लोग तुम्हारे पास वापस आ रहे हैं, तुम उधर रुको मत. मला मैं तो इधर ही रुका है, मेरे को तो ऐसा कुछ लग रहा नहीं. नहीं नहीं तुम रुको मत. परत मी फोन कट केला. परत एक फोन आला, त्याच्यामध्ये अजय चलवादी है, वो लड़का तुम्हारे पे फायरिंग किया, उसका नाम है, ये नंबर है, तुम फोन करो नहीं तो तुम पोलीस स्टेशन में जाओ. मग मला भीती वाटली आणि मी रिक्षा भाड्याची करून मी तिथून पोलीस चौकीला गेलो, साहेबांना भेटलो, कंप्लेंट केली. तसेच सगळे पोलीस येऊन लगेच कारवाई करायला लागले. की ती कॅब बी पुढं करायला लागले, मॅगझिन ताब्यात घेतली आणि मग गुन्हा दाखल करायला घेतली एफ आय आर त्यांनी रात्री. आता ते आरोपीला काल अटक केली होती बावीस तारखेला रात्री, आणि तेवीस तारखेला दुसरी एफ आय आर घेतली तीनशे सातची. पहिला मॅगझिनची घेतलेली, आता काल बावीस तारखेला तीनशे सातची अटक घेतली आणि त्यांना चोवीस तारखेला म्हणजे आज त्यांना कोर्टात नेतील.
दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास आपल्याला कोसगाव परिसरामध्ये रोडवर एका घरासमोर पिस्टलचं मॅगझिन आणि त्यामध्ये पाच राऊंड मिळाले होते. त्याबाबतची माहिती संजय जाधव यांनी पोलीस स्टेशनला येऊन दिली होती आणि ते जप्त करून आपण त्या ठिकाणचं फुटेज आणि इतर माहिती उपलब्ध माहितीवरून अधिक चौकशी केली. त्यात चौकशीमध्ये त्या ठिकाणाहून जी पास झालेली दुचाकी होती, ज्याच्यावर ट्रिपल सीट लोक गेले होते, त्यांचा सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी शोध घेतला. त्यात दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एक पिस्टल जप्त केलेलं आहे आणि ते पिस्टल जप्त केल्यानंतर त्यांच्याकडे ज्यावेळेस अधिक चौकशी केली त्यावेळेस त्यांनी त्या दिवशी ज्या ठिकाणी मॅगझिन मिळालं होतं त्या ठिकाणी फायरिंगसुद्धा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि त्यावरून त्या संजय जाधव यांच्या फिर्यादीवरून काल तीनशे सातचा गुन्हा आरोपींवर अटक दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास करत आहोत. जुन्या पैशाच्या वादाच्या संशयावरून त्यांनी फायर केल्याचं सध्या तर निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपासात बाकी गोष्टी पुढे येईल.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.